आता आपण कुरवंडे गावात आलेलो आहोत आणि एका मंदिरामध्ये आहोत. सकाळचे 3:15 वाजलेले आहेत आणि झोपण्याचं जुगाड चालू आहे. कोणी कोणी अंथरायला आणलंय खाली. मी माझी शॉल घेऊन आलोय. आम्ही इथे मॅटचा जुगाड केलाय, खाली चादर भेटली इथे कोपऱ्यातच. तर आता एक 6 वाजेपर्यंत आपण झोपणार आणि मग dukesnose चढायला घेणार. तर दादूसने जुगाड लावलाय मस्तपैकी, टेंटचे कवर घेऊन आलाय तो. प्रत्येक कोपऱ्या एका एकाने पकडलेला आहे. हे बघा, तिकडे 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 आणि इथे असे कोपरा फोडून सगळे झोपतायत. तर चला, जास्त काही बोलत नाही आता, डायरेक्ट सकाळी भेटूया आपण. गुड मॉर्निंग मित्रांनो, नाश्ता चालू आहे. 6:30 6:45 वाजलेत. तिकडे समोर जो दिसतोय डोंगर तो आपला dukesnose आहे, तो चढायचा आहे आपल्याला. तर इथे सध्या साई श्रद्धा हॉटेल, ज्या मंदिरात आपण थांबलो होतो, कोराई देवीचं मंदिर आहे तिकडे, तर त्याच्या बाजूलाच हे साई श्रद्धा हॉटेल आहे. तर इथे हा नाश्ता आणि चहा आपला सकाळचा चालू आहे. तर आता भरपूर सामान आहे, मोठे मोठे रोप आणि कॅरबिनर वगैरे भरपूर आहे. तर सगळ्यांनी आता एका एकाने बॅग घ्यायची आहे. काय चैतन्य, एक नंबर वातावरण आहे, अक्षरशः गावी असल्यासारखाच फील येतोय. म्हणजे गावीच आहे तसं बघायला गेलं तर. हा, गावीच आहोत, मस्त वाटतंय खूप. आणि सकाळी सकाळी हा गरम गरम पोहे आले, पोहे नाहीत यावेळी.
सकाळी सकाळी सुंदर हवा, पोहे आले, पोहे आले पोहे.
इकडे बघा, ही आहे तयारी. हे एवढं सगळं सामान असतं असं.
आता हे आपल्याला कॅरी करायचं आहे. याला पण भरणार आहे बॅगेमध्ये. दादूस उचल त्याला.
सर्वांना उभे करून डॅडींनी रॅपलिंग संदर्भात महत्त्वाच्या सूचना देण्यास सुरुवात केल्या.
शुभ सकाळ मित्रांनो, मी आहे शंकर आणि तुम्ही पाहत आहात आपला यूट्यूब चॅनल Roamer shankar. मित्रांनो बघा, तयारी झालेली आहे. कोंबडा बिचारा ओरडतोय. तयारी झालेली आहे, सगळे रेडी आहेत. आपापले हार्नेस घेऊन, हेल्मेट घेऊन ही सगळी टीम आहे. चला मित्रांनो, एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स घेणार आहोत आपण ड्यूक्स नोजचा. मित्रांनो, आपला ट्रेक सुरू झालेला आहे. हे बघा, सगळा फोटोशूट, व्हिडिओ शूट चालू झालेला आहे.
dukesnose हा ट्रेक करण्यासाठी आपल्याला खोपोलीतील कुरवंडे गावात यावं लागतं आणि तिथून आपला हा ट्रेक चालू होतो. याला नागफणी असेही म्हणतात.
मित्रांनो, आपण जवळजवळ पोचलो आहोत. हे बघा, हे इथून थोडं वर गेलं की dukesnose येणार. आणि हे बघा, तुम्हाला एक गंमत दाखवतो. दिसते
मुझे टच करना है.
सापाची स्किन आहे. इथे कोणतरी सापाने, I think
skin shade KIA है. आपको सांप का नाम भी मालूम है?
spectacle cobra वगैरे आहे, त्यांनी आपली स्किन सोडलेली आहे. छान दिसते.
ये देख के चलो, नीचे भी रहेगा तो बोल नहीं सकते.
सांप नहीं है उसके अंदर, क्यों डर रहे हो? <laughs> किसको करना है टच?
ये प्लास्टिक होता है.
<laughs>
सूख गया ना अभी उसका पहले.
There is nothing like वो स्केल से पता चलता है उसकी स्केलिंग.
वो रियल में भी इतना ही सॉफ्ट रहता है.
सॉफ्ट रहता है लेकिन अभी ये हार्ड हो गया.
हाँ, मस्त है ना.
मित्रांनो, ही शेवटच्या टप्प्यातली जी चढाई आहे ही अशी खडी चढाई आहे. हा बघा व्ह्यू बघा किती मस्त आहे तो.
ऐतिहासिकदृष्ट्या या गावाचे, या जागेचे खूप महत्त्व होते. ते महेंद्र सरांनी खूप छान आणि विस्तारपूर्वक पुढे मांडले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
किती किलो वजन आहे ऐकलं तर मित्रांनो, रॅपलिंग करणं आपण इझिली करतो, पण त्याचे जे इव्हेंट करणारे असतात, एक्सपर्ट्स असतात, हॅट्सऑफ त्या लोकांना, कारण हे 30 किलोची बॅग घेऊन चढतायत आणि आपल्याला हे 5 किलोचं पण वजन चढवत नाही आहे. तर हे असं असतं, खूप मेहनत असते, खूप सारा लोड असतो, खूप सामान असतं, सगळ्याचं वजन असतं आणि ते कॅरी करून आपल्याला वर घेऊन जायचं असतं. आणि मग तुम्ही तो जे रॅपलिंगचं जे थ्रिल आहे ते अनुभवता, ते सुख आहे ते अनुभवता. फायनली आपण पोचलो आहोत.
यूं ही
यू ही हमारी मर्जी. <laughs>
अस्मी शो नहीं तो.
अश्मी अस्मी हा यो यो हनी सिंग, हनी सिंगचा छोटा भाऊ.
नमस्कार.
हट्टे कट्टे हट्टे कट्टे डॅडीने निवडले. हे सगळे 30-30 किलो 25-25 किलोचे वजन आहेत बॅगांमध्ये आणि ते घेऊन वर चढलेत. आता इथे सेटअप लावणार.
आपण इथून खाली उतरणार आहोत, इथून खाली उतरणार आणि तो जो खाली डोंगर आहे तिथून ट्रॅव्हल्स मारून आपण असे तिकडे बाहेर पडणार आणि मग गावात जाणार. इथे सेटअप लावला जातोय.
For real?
Yes, for real, no trial. हा बघा, ते सेटअप लागणार.
हा बघ, इथे दोर बांधलाय ना.
चला, आता चालू होणार आहे जबरदस्त थ्रिल. तर रेडी राहा मित्रांनो. हे बघा, सामान सगळं वरती आलेलं आहे आपलं.
हा का तुम्ही ब्लॉगर आहे?
नाही रे, असंच करतो मी. हा बघा, हा छोटा ब्लॉगर आहे का? तू करतो ना ब्लॉगिंग?
हे कसं माहिती आहे?
मला माहिती आहे सगळं, मी बघितलं तुझे ब्लॉग. नाव काय तुझं?
रेहान.
रिहान.
हा,
तुझ्या चॅनलचं नाव काय तुझ्या?
रिहान्स ब्लॉग.
रिहान्स ब्लॉग. बघितलं मी, बरोबर ओळखलं की नाही? ब्लॉगर आहे तो. कसले ब्लॉग टाकतोस तू?
अरे असेच fort चे.
fort चे टाकतोस?
हा.
Very good. Rihan's blog follow करा सगळ्यांनी, सबस्क्राईब करा.
रोप नवीन असल्या कारणामुळे रोप सारखा गुंतत होता आणि तोच सोडवण्याचा इथे खटाटोप चालू आहे.
चला, पहिला रॅपलिंग फर्स्ट मॅन पार्टिसिपेंट. आपले दोन्ही ग्रुप इथे एकत्र झालेत, मॅड आणि यशवंतीचा. इन्स्ट्रक्शन आहे का?
Good morning, good morning, good morning. अरे आवाज माझा वाढतोय, तुमचा आवाजच येत नाही. ए 1 2 3, good morning. Very good. बरं, सगळ्यांचं इथे ड्यूक्स नोज वर स्वागत आहे. ड्यूक्स नोज म्हणजे नागफणी. ड्यूक्स नोज एक ब्रिटिश अधिकारी होता, त्याचं नाव ड्यूक्स. त्यांनी हे बघितलं, तो बोलला अरे हे तर माझ्या नाकासारखं दिसतंय, म्हणून मग याचं नाव ठेवलं ड्यूक्स नोज. तर आपण या ठिकाणी आहोत. अतिशय सुंदर परिसर आहे हा, ऐतिहासिक दृष्ट्या खूप याचं महत्व आहे. तुम्ही जिथे बस थांबवली, जिथे तुम्ही चहा प्यायलात आणि जेवायला जाणार, त्या गावाचं नाव आहे कुरवंडे गाव.
आणि जिथून तुम्ही वर चढलात उजव्या हाताने आणि रस्ता डावीकडे गेला तो जातो कुरवंड्या घाटाकडे. कुरवंडा घाटाला खूप मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी एक लढाई लढली की ज्या लढाईमध्ये आपल्या मावळ्यांचं एक रक्ताचा थेंबही सांडला नाही आणि ती लढाई संपूर्णपणे जिंकली, अशी जगातली एकमेव लढाई म्हणजे कुरवंड्या घाटाची लढाई. तर ती लढाई आपल्या माझ्या उजव्या बाजूला जी दरी दिसते त्या दरीमध्ये झाली. ही जी आंबा नदी आहे तिथे शेवटचं जे गाव आहे ह्या व्हॅलीतलं ते गाव आहे चावणी. तर त्या चावणीच्या तिथे छावणी होती, छावणीचा अपभ्रंश चावणी झाला आणि तिथेच ती उंबरखिंड आहे. तर अशा ठिकाणी ती ऐतिहासिक लढाई झाली. आपण जर इथून बघितलं, आता थोडंसं धुकं आहे, तर समोरच्या बाजूला आपल्याला लोहगड दिसतो, इकडच्या बाजूला राजमाची दिसतो आणि जर पूर्ण क्लिअर असेल तर आपला इर्शाळगड आणि कर्नाळा हे डोंगर किल्ले या ठिकाणाहून दिसतात. तर अशा रम्य ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. 11 डिसेंबर हा युनेस्कोने जागतिक आंतरराष्ट्रीय पर्वत दिन म्हणून जाहीर केलेला आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या प्रकारे हा विकास सुरू आहे त्याच्यामुळे आपलं पर्यावरण भकास होत चाललेलं आहे आणि त्याचं संरक्षण करण्यासाठी अशा तरुण नवीन मुलांमध्ये त्याच्याबद्दल अवेअरनेस निर्माण करण्यासाठी जागतिक पर्वत दिन साजरा केला जातो. तर तो जागतिक पर्वत दिन ह्या वर्षी मधला दिवस होता, म्हणजे सुट्टीचा दिवस नव्हता, म्हणून आपण या रविवारी साजरा करत आहोत. तर त्या जागतिक पर्वत दिनासाठी मॅड आणि यशवंती हायकर्सच्या सगळ्या सभासदांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि यशवंतीच्या आमच्या अध्यक्षांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पर्वत पूजन करून श्रीफळ अर्पण करावं. त्याच्यानंतर आपण एक पर्वत दिनाची जी आंतरराष्ट्रीय प्रतिज्ञा आहे ती प्रतिज्ञा ग्रहण करणार आहोत. अध्यक्षांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पर्वत पूजन करावं.
आता काय
सगळ्यांनी पर्वत पूजन करून घ्या. पृथ्वीवरील सकल जीवसृष्टीचा आधार पर्वत, आकाशातील ढगांना अडवून पृथ्वीवर पाऊस देणारा पर्वत, सर्व नद्या जलसाठे यांचे स्रोत पर्वत, समृद्ध जंगल प्राणी पक्षी यांचा अधिवास असलेल्या दऱ्याखोऱ्यांचा निर्माता पर्वत, विविध रंग
सरांनी खूप छान व महत्त्वपूर्ण माहिती देऊन झाल्यावर प्रतिज्ञा झाली आणि मग सुरू झाला रॅपलिंगचा थरार.
हा मस्त. मित्रांनो, आपण दुसऱ्या डोंगरावर आलो आहे. Hello sir. हो, ते बघा तिकडे स्लॅक लाईन चालू आहे.
ध्यान रखिए
आता स्लॅक लाईन म्हणजे काय, तर म्हाताऱ्याचा खेळ बघितला तुम्ही, ते लाईनीवरती चालतात, रश्शीवरती चालतात, तर तो प्रकार आहे जंगलातला.
पहले तुम नीचे थे,
हां हां, वा, चुम्मेश्वरी परफॉर्मन्स. एक मिनिट, कोण आहे तो? तो बघा, खतरनाक वाटतो इथून यार, खतरनाक, एक नंबर.
हमारा भाई गया शंकर, 3 महीने इतनी मेहनत करके देखा है जगह, <laughs> मतलब आया इधर तक। मेरे को लगा पहले मुझे ये बहुत लंबा रहेगा, फिर देखा एक बीच में से रास्ता था। आता मी पण परत येणार होतो।
ह्याला आपलं कोण काढणार? खतरनाक सीन दिसतोय इथून. हे बघा, समोर तिकडे उभे आहेत, आपल्या समोर उभे आहेत तिकडे.
तो तेरी बैटरी का ख्याल रखना, नहीं तो बाद में बोलेगा वहाँ आके। शंकर बैटरी का ख्याल रख।
हा नाही आहे, कसा तो कातळा दिसतोय बघा, एक नंबर. हा उतरायचा आपल्याला, जाम मजा येणार आहे. 4:30 वाजलेले आहेत, आपण सकाळी आलो आहोत आणि इथे नंबर कमी होत नाहीत.
घरी जेवायला काय? घरी जेवायला काय?
8 9 8 9 10 असंच चालू आहे.
काय बनवून ठेवू मला अजून टाइम लागेल, अजून 2 ते 3 तास लागतील मला. काहीतरी बनवून ठेवा.
आता आम्ही म्हटलं की 4 वाजेपर्यंत आमचं संपून जाईल, पण आता 4:30 वाजलेत.
आणि कलेजी पेटा ना, कलेजी पेटा करा मस्त फ्राय, आणि रेबाट ठेवा आणि भात ठेवा.
मला वाटतं अजून तरी पण 1 तासाच्या वर जाईल, 5:30 ते 6 वाजतील. आणि सगळेजण कसे झालेत बघा.
चिकन नको रे बाबा, चिकन नको मला, का मी कंटाळलो. कलेजी पेटा घ्या, कलेजी पेटा फ्राय घ्या. बघा, विचारून बघा, हकीमला विचारून बघा.
याचं कारण एकच आहे, कारण कोणीच जेवले नाही आहेत. सकाळी 6:30 वाजता फक्त पोहे खाऊन आलेले आहेत आणि त्याच्यानंतर आत्ता एकाचे प्रोटीन बार ढापलेले आहेत.
हॅलो, बघा जरा जास्त बघा. हे बघा, एक काम करा, कलेजी पेटा घ्या आणि लेग पीस ड्रमस्टिक घ्या, चार चार ड्रमस्टिक घ्या.
काय वाटला तो म्हणजे होते त्याच्यात.
दोन होते, दोन
अच्छा, गावात मला दिलं नाही का? ह्याला हे असे करतात मुलं.
प्रोटीन बार गेलेत, 2 प्रोटीन बार होते ते उडवलेत.
आयला खरंच बघा, भेटलं तर बघा, जास्त बघा चिकन, पण चिकन सुका बनवा, सुका एकदम मस्त, एकदम प्रॉपर आपल्या स्टाईलमध्ये.
इथे चिकनची ऑर्डर दिली जात आहे.
त्या दिवशी सारखं बनवू नका, मला खायची इच्छा पण नाही आली.
चिकन सुका खायचं आहे.
काय बोललो?
इथे सगळे सुकले आहेत तिथे वाट बघून बघून. तो चिकन सुक्याची ऑर्डर देतोय. बघूया अजून किती वेळ लागतोय ते आपला नंबर यायला, तोपर्यंत आपलं वाट बघूया, अजून काय करू शकत नाही.
मम्मीला पण बनवा 2 तासात, 2 तासात पोहोचलो घरी मी.
हा
अरे पण 2 तास परत वडाला जायचं ना.
आपण रेपल डाऊन करायला सुरुवात केली आहे.
वाट बघून बघून शेवटी माझा नंबर आलाच.
350 फूट आहे.
रॅपलिंग बऱ्याचदा केली, म्हणजे वॉटरफॉल रॅपलिंग, लिंगाणा किल्ल्यावरून रॅपलिंग, पण या रॅपलिंगचा थरार काही वेगळाच आहे. समोरच्या डोंगरावरून जेव्हा हा कडा पाहिला आणि मनात एक धडकीच भरली, कारण प्रत्यक्ष खाली उतरत असताना मनात एक भीती आहे. 350 फूट उंची, खाली खोल दरी आणि मध्ये फक्त एक दोरी. खाली पाहिलं तर दिसते अथांग दरी, वर पाहिलं तर उरतो फक्त स्वतःवरचा विश्वास. ही केवळ उंची नाही, ही आहे धैर्याची परीक्षा, ही आहे स्वतःवरच्या विश्वासाची कसोटी. हा खेळ नाही, ही आहे भीतीशी थेट लढाई. आज इथे प्रत्येक पाऊल खाली जाताना भीती वर राहते आणि आत्मविश्वास वाढत जातो. एक दोरी, एक हार्नेस आणि 350 फुटांची शांत पण भयानक हाक. रॅपलिंग म्हणजे खाली जाणं नाही, तर भीतीला वर ठेवून धैर्याला खाली घेऊन जाणं आहे. 350 फुटांचा हा थरार आपल्याला शिकवतो की मर्यादा आपल्या मनात असतात, उंचीमध्ये नाही. आज जो खाली उतरेल तो फक्त दरी पार करणार नाही, तर तो आज स्वतःला ओळखेल.
असं आहे, असं असं आहे, असं असं आहे, दिसतंय का काय? असं आहे. पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. हे असं आपल्याला फिरायचं आहे. तिकडे डॅडी ओरडत आहेत.
तर ही आपली सध्याची सिच्युएशन आहे.
दोन माकडं बसलेली आहेत.
हाय बघा, हाय बाबा, हे दोन माणसं खूप महत्त्वाची आहेत. हे बघा कशा अवस्थेमध्ये बसलेले आहेत ते, अवस्था आहे ही अशी. तर हे थ्रिल आयुष्यामध्ये पाहिजे आणि म्हणून आम्ही <laughs> उंगल्या करत असतो. चला पुढे दाखवतो काय ते. हे बघा, हे असं आहे. इथून आपण ट्रॅव्हर्स घेतोय आता. असं गोप्रो बंद झालाय सालाबादप्रमाणे. मित्रांनो, मी परत वर जातोय आता, कारण हे बघ घंट्या वाजतात ना ह्या परत वर घेऊन जातोय, कारण ते कमी पडत आहेत आणि पाणी संपलेलं आहे, कारण खूप उशीर झाला आहे, त्यामुळे पाणी पण संपले जे आणलं होतं ते. म्हणून मी आता हा दुसऱ्या रस्त्याने, दुसऱ्या बाजूने मी परत वर जातोय. आता मला दाढी तर बोलले पाऊण तास लागणार आहे, किती तास लागणार ते मला माहिती नाही आहे. अर्धा लागतोय की पाऊण तास लागतोय की एक तास लागतोय ते, आणि रस्ताही मला माहिती नाही आहे. सो बघूया रस्ता भेटतोय की नाही. हां, ऑरेंज पट्ट्या सांगितल्या दादाने, त्या फॉलो करायच्या आहेत. येस, ऑरेंज पट्टी दिसली आपल्याला. मस्त होतं, जबरदस्त एकदम. व्हिडिओ किती आला माहिती नाही, पण थ्रिल होता, मजा आली खूप. किती सुंदर नजारा बघितला, काय शेड आलेत, एक नंबर दिसतात शेड. तर बाकीचे सगळे रेपल डाऊन झालेले आहेत. मी पण रेपल डाऊन होऊन परत वरती आलोय सामान घेऊन, आणि आता वाइंडअप चालू आहे. तर हे बघा, बॅगा वगैरे सगळ्या पॅक झालेल्या आहेत. आता आम्ही ह्या बॅगा उचलून एन्जॉय करणार.
नाचत नाचत घरी जाणार.
<laughs> हालत खराब. दादूचा आवाज आला,
कसला हवा हवा वाढ.
टमाटम हवा भान. मित्रांनो, पॅकिंग सगळी झालेली आहे. तर व्हिडिओचा एंड मी इथेच करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.